आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
हिंजवडीतील या घटनेमुळं खाजगी बस प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. नियमबाह्य खाजगी बसवर, टेम्पो ट्रॅव्हलर्सवर कारवाई करावी, राष्ट्रवादी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष विनोद वरखडे. हिंजवडी I T park परिसरात घडलेल्या घटनेनंतर पिंपरी चिंचवड, पुणे परिसरात I T आणि औद्योगिक कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षित प्रवासाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांचे सुरक्षा ऑडिट आणि वाहन चालक, सहाय्यक यांच्या सतर्कतेबाबत उपाययोजना करण्याची आवश्यकता यामुळे निर्माण झाली आहे. याबाबत राज्य परिवहन आयुक्त व राज्य सरकारनं धोरणात्मक निर्णय घेणं गरजेचं झालंय. खाजगी बस गाड्यांची अनेकदा अशा प्रकारे अपघात झाल्यात, यात अनेक निष्पाप प्रवाशांचा जीव गेलाय. तरी प्रशासनाने या घडलेल्या घटनेचा गांभीर्यानं विचार करून खाजगी बस, ट्रॅव्हल बसची तपासणी, फिटनेस तपासणी व बसमध्ये प्रवाशांच्या सुरक्षा साधनांची तपासणी करावी व प्रवाशांना सुरक्षित बस प्रवास होईल याची खबरदारी घ्यावी. ज्या खाजगी बस प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी योग्य त्या उपाययोजना करत नसतील अशा वाहनांवर कडक कारवाई करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाहतूक सेलचे शहराध्यक्ष विनोद वरखडे यांनी परिवहन विभागाला केली आहे. यावेळी शहर स सरचिटणीस राशीदभाई सय्यद, शहर कार्याध्यक्ष अकबरभाई शेख, टहल मातव उपस्थित होते. पिंपरी चिंचवडहून मुख्य संपादक अयूब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, पिंपरी चिंचवड, पुणे.